आपलं शिल्पा, अगं ती बबलीची गाडी दिसत ना मला, काय दिसली नाही 4-5 दिवस झालं. बाहेर कुठे लावली काय तिने? का पप्पाला माहित असेल? ए, बाबाला बोललो दादा, बाबाला बोलली बरं.
बाबा.
तिकडं.
आणि बोलून.
अहो.
काय?
त्या बबलीची गाडी दिसत नाही अंगणामध्ये, टेम्पो कुठे लावली काय तिने?
टेम्पो तिथं होता ना उभा.
कुठे पण नाही, 4-5 दिवस झालं. तुमची नजर गेली का टेम्पोवर? काल गाडी उभी केली होती मोठी आपली.
मग काल काल परवा दिसला ना, 2 दिवस झाले.
इकडनं सामान गेलं ना.
मग ते अजय काय कुठे याला काय कंपनीत लावली काय?
काहीच कळा ना मला.
त्याला विचारावं लागून मग.
तेच ना, कमसे कम आठवडा झाला, एक 5-6 दिवस झाले. गाडी नाहीये बाहेर.
नाही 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 नाही, पण का मी परवा दिवशी पण नव्हते ना?
नव्हती गाडी तिथं.
होते ना, झाडून काढून त्या माणसाने सगळे साफसफाई केली तर.
हा, आणि काल आपण गाडी लावली ना मोठी एक आपली इनोव्हा, तर तिथं गाडी नव्हती.
हम्म, हम्म.
मला टेम्पो बाजूला काढावा लागत होता ना आपल्याला.
हो.
प्रत्येक टायमाला गाडी पुढे घ्या.
हम्म.
हप्ता झाला गाडी नाही दिसली पण.
चल बरं, त्याला विचार तुम्हाला ते.
कोणला?
अजयला.
तिच्याकडे चलताय?
मग.
चला मग जाऊन या. दादा चल रे, तुला पण नेऊन घालते बाई. तुला नेऊन घालते बा, चल शाळेमध्ये. चल बा दादा, चल तू पण, तुला नेऊन घालते. मनानं शांत जर केला तर तिला बोला जरा तुम्ही पण.
ए पोरी, चल परी शाळेत चल, पण तुम्ही लवकर.
हा.
मग चाल ना बबलीकडे आता पाऊस उघड आता.
अहो, जरा पाऊस गेलाय अजून.
चल चल चल.
लय जास्त लय भडकू नका तिच्यावर, आधी तिला विचारा.
कसं?
टेम्पो कोणाला दिलास, कुठं लावलास?
पण ते सांगेन ना.
हा.
कोणाला द्याला, काय द्याला, कसं द्याला, मी तिला मी बोलतो तिला. चल आता पाऊस गेला, चल.
चल.
पाऊस तर चालूच राहील, पावसाचे दिवसच आहेत. पण ते मला कर म्हणाल ते
टेम्पो.
हा, तिनं काय केलं, काय निर्णय घेतला तो आपल्या माघारीच. चल.
पावसा पाण्यात.
चल.
लय पाऊस आलाय पण बाई जोरात ग बाई. ये बरं, ये, राहू दे तुका बोलू. गाडी तिथे लावली का? बरं झालं लावली गाडी तिथं.
बाबू, काय करते?
काय करते का? हो.
ये इकडं.
काय ग?
काय गाडी कुठे? गाडी 4 दिवसांनी नाही, काय नाही.
कॅमेरा घेऊन.
मग?
काय?
का 4 दिवस झाले गाडीचं, गाडी कोणाला दिली?
कोणती गाडी? ऍक्टिवा आहे ना बाहेर.
नाही ना, टेम्पो.
नाही आपले हे टेम्पो.
छोटा हत्ती.
थांब मम्मी, गॅस चालू आहे. हा शिवा, अगं टिफिन दिलास का परीला? इकडे ना एक मिनिट. काय काय सांगितलंस मम्मीला?
काय नाही.
काय मम्मीला काय सांगितलंस का?
गाड्या द्यायच्या
दिसत नाहीये म्हणून विचारले तिने. मला माहिती आणि तुला माहिती, पण दिसत नाही म्हणून विचारलं. अजींना तू सांगितलं का?
आता काय सांगू? घरून घरून काय बोलून आलीस का?
काहीच बोलले नाही. तिने विचारलं मला पहिला प्रश्न, ती बोलली का कुठे आहे म्हणून. मी काही सांगितलं नाही.
तसं नाही. तू काय वेगळं सांग.
कशाला सांगू मी? तुझी गाडी मी म्हणलं तिला विचार ना. तुमचा टेम्पो आहे तर.
खरं सांग.
तेच बोलले मी, तुमचा टेम्पो तुम्हाला विचार.
अगं मी तुला म्हणते घरातून काय प्लॅन घेऊन
ते प्लॅन ब्लॅन घेतला. तिने जेव्हा विचारलं ना गाडी कुठे, तर मी म्हणलं असेल किंवा गॅरेजला दिली असेल किंवा भाडं गेलं असेल भाडं मारायला. तर
पण घरात काही शिव्या वगैरे देत होते का मला?
शिव्या तर नाही दिल्या, आता देईन काय
आता काय करू?
मी काय करू? मी खाऊ का काय शिवायच्या वरच्या?
आली का लवकर?
हा आले आले.
आम्हाला जायचं परत.
मलाच भीती वाटायली.
गाडीचं विचारलं तर तिकडे गेलीस.
अगं गॅस बंद करायला गेले होते.
काय गॅस बंद करायला?
काय गाडी गेली?
काय कोण ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आहे एक जण.
त्याचं लायसन वगैरे पाहिलं?
लायसन वगैरे बघितलंय सगळं. काय गाडी गेली आहे बाहेरच.
कुठं?
इकडेच आहे, बोईसरमध्येच आहे.
ड्रायव्हर कोण आहे?
इकडचाच एक जण आहे.
लायसन असत्या?
नाही.
लायसन शिवाय गाडी द्यायची नाही कोणाला.
पण ते मा घरी एका शब्दानं आम्हाला विचारावं ना तुम्ही.
नाही विचारलं, म्हटलं आपलीच गाडी देऊन टाकायला पाहिजे ना.
देऊन टाकायला पाहिजे.
अरे पण दिली अशीच वापरायला.
अशी दिली म्हणजे
वापरायला दिलीस का भाडं दिले मारायला का लग्नाचं काय होतं, काय होतं म्हणजे बजेट काय?
टेम्पो भरली तू.
टेम्पोचं केलंच काय? पाण्याला दिली.
5 दिवस झालं, मला रात्री लक्षात आलं माझ्या का म्हणलं गाडी टेम्पो कसं काय बाहेर दिसला?
तिने मला 10 वेळेस विचारले सकाळपासून उठल्या.
कुठलं भाडं? मुंबईचं भाडं कुठलं भाडं?
कुठलं भाडं आहे?
इकडेच आहे बोईसरमध्ये.
हा?
बोईसरमध्येच आहे.
किती काय भाडं?
म्हणजे तू कन्फ्युज का राहिलीस?
अगं काय नाही, गाडी इथेच गेली आहे, बोईसरमध्येच आहे, लावली आहे कंपनीमध्ये एका.
बाई, कंपनीवाले लय फसवतील.
कंपनीवाले लोक 3-3 महिने पगार देत नाहीत, बिल देत नाहीत ते.
नाही झालंय ना आमचं बोलणं.
काय अग्रीमेंट केलंय का त्याचं?
हो हो, सगळं केलेलं आहे.
मला दाखवते आणून ते.
अग्रीमेंट.
हा, ती पार्टी कोण आहे काय मला बघू दे पहिलं.
म्हणजे तुम्हाला गाडी कशाला दिली घेऊन आम्ही? का बाबा तुम्ही एकच दोन करा.
अगं आम्ही का घेतली होती, पण तुला माहिती वॉटर सप्लायरचा प्लांटचं जे आहे आपला बिझनेस थोडासा लॉसमध्ये आलाय आणि मग घराघरामध्ये फिल्टर झालेत तर आम्ही 20 लिटरचा जार जास्त सेल नाही करू शकलो, म्हणून गाडी लावली आम्ही एका ठिकाणी.
अरे आता 2 वर्ष झालं बंद आहे प्लॅन तो, हा तुम्हाला मान्य आहे मला. पण तू गाडी इतकी तू क्लोज केलेली गाडी, तू गाडी शोभा घरातली शोभा होती का ती नुसती?
पण तू सारखं सारखं का मला विचारतेस? सारखं सारखं का विचारतेस मला? माझी गाडी होती ना ती.
असं म्हणजे तुझी गाडी म्हणजे पैसे मायबापाने भरले त्याचं काय नाही तुला म्हणजे महत्व.
पण तुम्ही दिलं, एकदा दिलं दिलं.
मग तुला असं काय मग त्याचं तो केलंच काय ते एकाच दोन व्हायले.
ती गाडी आता जो काय भरतो माल, कोणता भरतो माल, ती गाडी परत त्याचं टायर जाते ना तिचे.
गाडी विकून टाकली मी.
अरे वा रे वा, इकून टाकली गाडी.
विकून टाकली.
अंपा हे तुम्ही मला
दुकानला विचारून गाडी विकली तू?
मला फक्त सांगतात तुम्ही का तू लाडवल्यास लाडवल्यास.
हा.
विकून टाकली मी गाडी.
आज कस काय इकली, कोणला कस काय विचारलं नाही आम्हाला?
मग दरवाजातच होती ना एवढ्या दिवसापासून, बिझनेस वगैरे सगळं काय बंद होता, काय करू त्याला ठेवून?
अरे वा अरे वा, म्हणजे तू केवढ्याला इकली, काय इकलीस, काय आम्हाला तो एका शब्दाने बोलली?
एकदा दिलं तुम्ही दिलं, तुमचा विषय संपला. घडी घडी काय तुम्ही एवढं लोकांचं सगळं काय करतात, समाजाचं करतात, घरच्यांचं करतात, सगळ्यांचं करतात, आणि मी विकलं तर काय झालं मग? लोकांकडून घेतात का पैसे भरून?
पण आता नेमकीच गाडी क्लोज करून दिली होती तुला.
नेमकी क्लोज करून दिली ना का गाडी? एक वर्ष अगोदर केलं ना तुझं आम्ही, एक वर्ष अगोदर हप्ते भरायचे होते तर क्लोज करून टाकली तुला.
गाडी विकायसाठी क्लोज दिली का? अरे पाण्याचा प्लांट दिसता आपण कशाला बाहेर काढले तू? कशाला काढला तो?
नाही, आम्हाला नव्हती लागत टेम्पो, आम्ही घेऊ शकतो स्कूटीवर वगैरे.
का कोणाचं काय कर्ज होतं का तुझ्याकडे काय मग?
कर्ज वगैरे नव्हतं, पण आम्ही काहीतरी वेगळं करणार त्याच्यासाठी मी विकून टाकले.
बरं ते फक्त आता आम्हाला पैसे दे तू.
पैसे नाही भेटणार.
कोण पार्टी बघती?
पैसे नाही भेटणार.
म्हणजे तू कर्जच होतं म्हणजे तुझ्यावर काहीतरी कोणाचं?
पैसे नाही भेटणार, पैसे भरलेत एका ठिकाणी मी.
कोणाकडं?
भरलेत, तुम्हाला नाही सांगायचं, तुम्ही नंतर माहीत पडेल तुम्हाला.
नाही, मग ते पैसे दे तू.
मग कितीला इकली, कितीला कितीला इकली तू?
अर्ध्या किमतीमध्ये, सेकंड हँड कोणत्या रेटमध्ये जाईल?
नाही नाही नाही, ते मी काय म्हणतो ते
म्हणजे 3.5 ला 8 लाखाची गाडी 3.5 ला अर्धी किंमत म्हणजे किती आली तुला? 5 दिले मग?
इन्शुरन्स वगैरे, PUC passing वगैरे करून 3 पर्यंत गेली, 2.5-3.
एवढा खर्च केला त्या गाडीसाठी आम्ही, एवढं लोन भरलं त्याचं.
बाप अडीच अडीच का तीन ग बबली, निदान चांगलं सांग ना, अडीच ला दिलीस का 3 ला दिलीस? हा, त्याला आम्ही ते वरचा साठा नाही का, ते वरचा साठा तो 1,20,000चा होता, वरून जे केलं होतं टेम्पोच.
पण हिला गरज काय होती?
गाडी घ्यायची मला दुसरी.
म्हणजे ही गाडी चालती गाडी इकून तुला दुसरी गाडी घ्यायची.
ही गाडीचा बिझनेस बंद झाला होता, तर मला माझ्यासाठी एक फॅमिली गाडी घ्यायची.
मग फॅमिली गाडी तुला माहिती आहे ना, तर तू कॅश घ्यायलीस का काय?
नाही, तेवढ्या पैशात येते का गाडी 2.5-3 लाखामध्ये?
मग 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 तुला ती परेशानी माहिती ना पुढची कशी होती परत?
मोठी गाडी कितीपर्यंत येते? काय नाही परेशानी, करेल मी माझं माझं, यावेळेस तुला काय सांगणार नाही बस.
नाही नाही, ते कॅन्सल करतो ते. ऐक ना
पहिल्या गाडीला बबली तेच बोलली होती तू, मी काय बोल देणार नाही तुला.
सोनल, नको नको नको.
आता एक गाडी असताना इनोवा बापाची आहे ना तुया,
आपल्या गाडी नाही का आपल्याकडं?
नाही, तुम्ही कुठे चावी हातात देता?
नाही, तू काय नाही ते मला काय सांगू नको तू. ते तू काय करतो, तुझे पैसे वापस घे तू.
वापस घेऊन काय तर दुसरा बिझनेस कर, पण गाडीच्या नको
हा.
गाडी घेतली, भरले, भरलेच पैसे, भरले पैसे कंपनीला, कसं काय आणू पैसे
नादी लागू डबल. हा
नाही नाही, तू ते रिटर्न घे तू.
रिटर्न?
पप्पा रिटर्न थोडी
नाही, मी नाही घेणार.
मला काय मग काय?
ना पप्पा घेता येते, कटतील ना पैसे भरलेले, कटतील पैसे.
काय ना, मी माझ्या EMIचं मी बघून घेईल, तुमच्यापर्यंत काय येणार नाही मला.
नाही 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 नाही,
डाऊन पेमेंट कट करून.
मला पण आता जरा बाहेर निघायचंय ना.
बरं आता खरंच नाही येणार ना आमच्यापर्यंत तुझे.
नाही येणार.
अरे ते हप्त्यावर लोक थांबत नसते.
गाडी खेचून नेलं मग किती धडधडा रडू लागली त्या टायमाला तू.
ते मग परत मग ते तू आता हप्ता भरायचा आहे, हप्ता भरायचा आहे.
काय आम्ही आमचं करू काय
काय काय नाही, नको तू ते पैसे तू
आणि तुला हे आता हिचं काय म्हणणं आहे, आता ती जर गाडी वाढायला आली ना काय करते मग? ती लगेच सांगते मग नेऊन येईल तर आमची, असंच का मग?
करू ना आम्ही.
तुला घ्यायची गाडी तर तुझ्या पैशाने घे तू.
कुठल्या
आमचा आमचा बिझनेस चालू आहे.
दुसरे
तेवढ्या 2.5 लाख डाऊन पेमेंट नाही होता का?
आपल्याला गाडी आहे, आपल्याला गाडी आहे ना, आपल्याला गाडी असताना गाडी कसं घ्यायची दुसरी?
नाही आहे तरी पण आम्हाला आमचं सेपरेट पाहिजे ना. आता आमचं अंगण कसं दिसतं?
अरे आपल्याला गाडी आहे दुसरी आहे ना, तुला कधी लागली मला सांग ना, तू गाडी तुला
गाडी तर होती, तुला कुठं जायचं होतं तर आम्ही नसती दिली तुला गाडी. हा
फॅमिली मोठी आहे ना, ना ग, फॅमिली मोठी आहे ना तर
मोठ्या फॅमिलीला ती गाडी दुसरी उभी आहे तिथं, ती सोनियाकाची गाडी नाही का?
असू द्या. पण मला तरी पण माझी माझी गाडी पाहिजे होती.
मग तो गाडी इकून काहीतरी दुसरा बिझनेस,
अरे तुम्ही गाड्या घेतात आणि परत हप्ते थकले आम्हाला फोन करतात ना तुम्ही.
काय दुसरा बिझनेस करायचा होता ना तो मग पैसे घेऊन
मग त्या स्टुडिओला काय तर तू आता हे करायला पाहिजे, तू
बिझनेस चालूच आहे ना.
स्टुडिओला काय मदत करायला पाहिजे होतीस तो.
मदत करायला पाहिजे तू.
स्टुडिओसाठी एवढं केलं तर ते
गाडी गेली, गाडीच्या बदल्यात गाडी.
नाही नाही, ते कॅन्सल कर तू.
नाही, मी नाही कॅन्सल.
मी सांगतो त्याला जाऊन, त्या याला फायनान्सरवाल्याला जाऊन.
आता कोणाचं नाव घेतलं तुझ्याच का काजेच्या?
आधीच्याच नाव
घेतलीस का बुक केलीस?
बुक केली आहे, पण डाऊन पेमेंट दिले ना टेम्पोचं तिकडे, आणि आमच्याकडचं पण काही दिलंय ना.
नको नको नको, आम्हाला मान्य नाही आहे तो सौदा, मान्य नाही तुझा. ते घाटा सौदा आहे, गाड्या असताना गाड्या घ्यायची नाही.
नाही, मी घेईन, घेतली आहे मी, येणार आहे म्हणजे ह्या महिन्यात गाडी आल्यानंतर तुम्ही स्वतःच बोलतील ना.
नाही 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 नाही
बाई पण एका शब्दानं ते विचारावं माय बापाला बरं. हा किती मनानं तुम्ही लोक हे करता सांग ना. आता स्टुडिओला ह्या एवढा पैसा गेलाय तुमच्या समोर डोळ्याच्या. हा आणि त्याच्यात तुला त्या दिवशी म्हणलं होतं मी एक लाख रुपये दे बरं तुझ्याकडचे, तर त्या दिवशी बोलली नाही नाही माझ्याकडे नाही. मग डाऊन पेमेंट किती भरला गाडीला?
नाही, मी काय म्हणतो, त्या याला सांग, त्या ऑफिसवाल्याला जाऊन आपण जाऊ त्याला. कोणता कोण फायनान्सरवाला आहे?
आपण कसं काय
कोण नाहीये, तुम्हाला मला सांगायचंच नाहीये कोण आहे काय आहे, कुठून घेतली, काय ऍड्रेस वगैरे द्यायचा नाहीये.
काय नाही नाही नाही, ते कॅन्सल करतो.
मी डायरेक्ट गाडी घरी घेऊन येणार.
नाही, तो कॅन्सल करते.
का तुम्ही सगळ्यांसाठी करतात आणि मी घेतलं तर काय झालं?
नाही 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 नाही, ते गाड्या नाही घ्यायची आपल्याला,
घेतली मी, घ्यायची नाही ना आता गाडी घेऊन झाली आहे.
गाडी नको, ते गाडी नको.
बोल ना ग तू काहीतरी, तुला माहित होतं ना, तुला सांगितलेलं, तू आणलंस का काय त्यांना तिकडून?
आणलं का तू माझ्यावर शेवटी?
मग तू त्यांना
माझ्यावर आणलं. मम्मी ही पहिला प्रश्न मला म्हणली, जेव्हा पावसात गाडी उभी आहे ना तर गाडीला गन्स पकडायला लागलं, हेच
नाही, ती मला बोललीच नाही.
मग तेच बोलले ना, बिझनेस बंद आहे सध्या.
बोललीस ना? हा, बिझनेस बंद आहे, गाडीला गन्स पकडायला, टायर खराब होते आणि गाडी खराब व्हायला लागली.
पण
तर मी हिला फक्त मी म्हणलं मम्मीला एकदा सांगू का, ही बोलली आपण मम्मीला सरप्राईज देऊ किंवा गाडी आल्यावर बघू.
अगं पण मला गाडी नाही दिसली काल. मी इकडे कंपनीमध्ये ते हे आणले त्या स्टुडिओमध्ये घरचं थोडं सामान आणलं तर गाडी इथं आली. म्हणलं आजीची गाडी कुठे गेली? माझ्या रात्रभर माझ्या लक्षात होतं ते.
मला सुरुवातीला वाटलं की टेम्पोचं भाडं बिडं असेल किंवा बाहेर गेली असेल, पण नंतर हिने अगोदर मला सांगितलं होतं असं असं करायचंय, पण ही कधी गेली आणि केलं ते नाही माहिती मला.
अरे.
अगं पण ते पोरग मला दादा बोलला मला, सुमेध का मग गाडी घ्यायची. माझ्या थोडं थोडं लक्षात आलं काय आणि काय केलं केलं आणि काय नाही. तुला कालचा प्लॅन अगं
अगं गाडी माझ्या उभीच होती ना ग, तू काय पप्पाला आणलं सोबत आणि कॅमेरा वगैरे सगळं काय, पप्पाला आणायची काय गरज होती तुला?
म्हणजे मी एकटी शिव्या खाऊ का त्यांच्या?
जाऊ दे ना आता, घेतली घेतली.
ते मला बोलू लागले ना.
मम्मी जाऊ दे, हिने जर नेक्स्ट वेळेला हप्ते भरले नाही ना मग हिला आपण वडून नेऊन द्यायचे.
अगं ते होत नाहीत ग बाई भरणं, होत नाहीत.
पण आताच कशाला तू म्हणती होत नाही म्हणून?
हा तसं का बोलते, निगेटिव्ह काय बोलते तू?
होईल ना, ती बोलती ना करण म्हणून.
आम्ही आमचं बघून घेऊ ना, जे करायचं ते करू.
अगं बघून घेऊ, ते म्हणायला बरं लागतंय बरं का, बघून घेऊ बघून घेऊ. त्याच्यात आम्हाला पडावंच लागतंय, आम्हाला पडावंच लागतंय त्याच्यात.
मी माझं बघू. पडले तर काय व्हायला लागलंय, कोणासाठी कमवतायत तुम्ही?
खरंय.
मग
म्हणजे तुम्ही असं सत्यानाश करता. तुम्ही 8 लाख रुपयाची गाडी, 8 लाखाची गाडी तुम्ही कितीला दिलीस तो? खरं सांग इमानदारीने.
दिली ना आता, एकदा सांगितलं आणि चार वेळा सांगू का? दिली ना एकदा, पप्पाला आणलं स्कूटी करून.
मग आता हे प्लॅन पाण्याचा बाहेर काढलास तू तिकडनं आणि इथं चालू करायचा चालू करायचा बोलली.
मग चालूच आहे ना तो पण प्लांट चालू आहे, पण तेवढ्या बॉटल जात नाही आजकाल. सगळेजण चांगले लोक झाले आजकाल, फिल्टर आहे सगळ्यांच्या घरामध्ये. कुठं काय प्रॉब्लेम राहिले, कोणाला बॉटल उचलून नेऊन द्या वगैरे. एक तर तुला माहिती आहे अजयचं वजन केवढं जास्त आहे म्हणून बॉटल नाही उचलता येत त्यांना. मीच बंद केलाय तो बिझनेस.
अगं मग तू एखाद्या शब्दाने सांगायचं, आम्ही लावली असती ना.
जाऊ दे, काय नाही सांगायचं, एकदा घेऊन दिली दिली
आम्हाला भाजीपाल्याला आम्हाला लोकांना 2400 रुपये द्यावं लागतात ना का एक भाडं दुसऱ्याला.
दिली दिली. आता फक्त आता किटकिट नको करू, नवीन गाडी येणार आहे काय का?
हा कशाला नुसती भाजी नेली कशाला? दानूला भाजी नेली त्या दिवशी त्यांनी तर 1600 रुपये घेतले आणि तलासरीला नेली तर 2500 रुपये घेतले.
पण जाऊ दे ना
नाही नाही, आता
हा
मम्मी, तिने पैसे घरात नाही खर्च केले ना ते.
खर्चले नाही ना मी, आणले कुठे घरामध्ये पैसे?
ते ते डाऊन पेमेंट मध्येच गेले, ती बोलली मला.
कारण की माझ्या अंगणामध्ये एक ना एक गाडी पाहिजे ना, एक गेली तर लोक बोलतील ना काय दुसरं तरी काहीतरी यांनी घेतलंय म्हणून.
बघ बाई त्या बापाचा दिमागात आलाय फिरला.
आम्ही आमच्या EMI बघून, तू फक्त पप्पाला सांभाळून घे ना.
कसं काय सांभाळून घेऊ? मी काहीच बोलणार नाही बाई.
हिने जर पैसे घरात खर्च, मला थोडंसं माहित होतं, पण हिने खर्च केले असते, घरात आणले असते ना, तर मी सांगितलं असतं हिने असं असं केले.
तर बोलायचं होतं ना तुम्ही.
पण तिने तेच डाऊन पेमेंट भरलाय आणि त्याच्यातून टाकून भरलाय अर्धा.
पण बबली माझ्या समोर माझ्यासमोर चांगल्या चांगल्याच्या गाड्या खेचल्या बरं का.
पण जास्त लोन नाही केलं ग मम्मी तिने.
नाही खेचले, पण तू निगेटिव्ह विचार करू नको, आम्ही आमचं करू.
हे बघ, एक एक हप्ता राहिला, एक हप्ता गेला ना, एक हप्ता
आणि आमचं भरायचा टाइम आला तर भरा एखाद वेळेस.
म्हणजे कोण?
तुम्हीच.
आता पप्पा अजिबात तुझ्या बातात येणार नाही बिलकुलच
तू पप्पाला सांभाळून घे ना, जा ना, आम्ही करू ना आमचं आमचं.
नाही. नाही आता नाही, आता नाही. तो जर हप्ता म्हणली ना थकला आणि तेव्हा जर तू बोलली ना आम्हाला की मग मी हप्ता थकला, तेव्हा तो बाप ऐकणार नाही.
नाही ऐकले तर काय नाही, आम्ही करू आमचं आमचं.
हे बाई गाड्या चांगल्या चांगल्याच्या गेल्या.
चांगल्या चांगल्यांच्या गेल्या तरी पण आम्हाला एकदा घेऊन बघायचंय आमचं काय होतंय म्हणून, आम्ही चांगले आहेत का वाईट आहे म्हणून बघू एकदा घेऊन. घेतली आता आम्ही रिस्क घेतलाय मोठा. अजयचा पण बिझनेस चालू आहे, तर होऊन जाईल आमचं कसं ना कसं. फक्त
मग आता स्टुडिओचं काय करायचं? इकडे तुला हे नाही करा, डोकं नाही घालायचं स्टुडिओमध्ये.
तू पप्पाला सांभाळून घे जा पहिले, पप्पा भडकलेत जास्त माझ्यावरती.
जा ना, पप्पाला आधीच याचा त्रास आहे बीपीचा.
नाही बाई, पण आता त्या माणसाच्या मनात जाते का त्या?
पण तू नाही का, पण तू थोडस हे करून घ्यायला पाहिजे ना.
सांग बरं आता तू. तुम्ही दोघांना कवा आज आहे, आजला विचारते मी, ते मला सांगते ते, कारण ते कुठं बाहेर गेलेत का आता?
डाग झाला आलेला
काय नको
पण ते असं शहाणपणा करत नाही तो एवढा.
तिच्या त्यामुळे.
त्यांनी नाही केलंय, मी केलंय.
त्यांना नाही, ते नाहीत करणार एवढं, कळलं का?
त्यांनी नाही केलंय, मी केलंय. मला पाहिजे होती गाडी माझ्यासाठी, स्वतःसाठी.
हा.
मम्मी, तुला विचारलं असतं ना पहिले तर तू पहिलेच नाही बोलली असतीस.
नाही बोलली असती हा ना तर.
अरे बाळा, त्या गाडीमध्ये एवढ्या
त्याच्यामुळं ही गोष्ट मला, ललीला आणि हिला माहिती फक्त.
आणि अक्काला पण सांगितलं, आमच्या सगळ्यांनी
अक्काला माहिती आहे.
प्लाय प्लाय टाकल्या तर तुम्ही एकानं तरी मला बोलायचं.
सांगितले. नाही सांगितलं, मी
तर तू नसती विकू दिली.
एवढा मोठा त्याला साठा करून घेतला, एवढा मोठा नाव टाकलं त्याच्यामध्ये.
यांना शपथ दिली होती. यांना शपथ दिली होती, शपथ दिली होती यांना मी सगळ्यांना, तिघींना पण.
हिने शपथ दिली ती नको सांगू म्हणून. हिने जर पैसे ते घरात आणले असते किंवा काय दुसऱ्या गोष्टी घेतल्या असत्या, खरेदी केल्या असत्या ना, तर मी लगेच सांगितलं असतं.
ती दुसरं काय भलतंच केलं असतं.
पण ही बोलली की मला गाडीचे बुकिंगचं भरायचंय आणि सांगू नको.
आता कुठली गाडी तुझी आता
जेव्हा गाडी येईन तेव्हा तू सरप्राईज होशील.
आहे आता मी सस्पेन्स ठेवलाय आणि मग तुला दाखवेन मी. फक्त आता किटकिट काय करू नका आणि तू पप्पाला घे सांभाळून.
पप्पाला फक्त सांग की ना नवीन घेतली किंवा आम्हाला बाहेर फिरायला बिरायला जायला.
बघा बाई, मी काहीच बोलत नाही. मी मी गाडीच्या बाऱ्यात तो या नवीनही बोलत नाही, काहीच बोलत नाही त्यांना.
नाही शिव्या
मी मी
अगं पप्पा
घालते का आता?
फक्त मी सांगणार आहे तुम्ही आणि ते ते बोलले ना वापस वापस घ्यायलेत ना ते.
मी येऊ का नको मग स्टुडिओ मध्ये आता ओपनिंगला? नाही मग पप्पा नाही बोलणार तर मग मी येऊ का नको? मग मी येणार नाही तुमच्यासोबत, मी पहिलेच सांगते.
म्हणजे आता तो हेच केलं ना, आता हे खोळंबा झाला का नाही हा सगळा
कुठंच नाही, मग मला नको सांगू, मला नको सांगू. नाही, ही जर मला सांभाळून घेऊ शकत नाही, पप्पाच्या शिव्या घालायला लागली.
चांगल्या नाही बाई, मला माहिती जर केलं असतं तो तर मी अगोदर त्यांना बोलले असते.
नाही, तू नसतं घेऊ दिलं ना ग शिबा, घेऊ दिलं
तू जर मला
नसते घेऊ दिली.
असतं.
ही जर मला बोलली असती शिल्पा हा का मम्मी गाडी खायची दुसरी घ्यायची, तर मी अगोदर त्यांच्या कानावर टाकलं असतं ना की अशी अशी करायली, काय करायचे.
कॅमेरा नसता आणला तर मी खोटंच बोलले असते.
अगं मम्मी, ज्या दिवशी गाडी गेली का त्या दिवशी मी इकडे होते ना, तर ही रडली, इमोशनल झालती ती गाडी जाताना. आम्हाला पण वाईट वाटत होती त्या गोष्टीचं. पण ही मला बोलली, बघ पावसाचे दिवस आहे, गाडी खराब व्हायला लागली वगैरे, त्यापेक्षा मी दुसरी गाडीला डाऊन पेमेंट भरते आणि प्लॅनचा बिझनेस कमी झालाय, घरोघरी आरो झाले.
अगं पण त्याचं काय नव्हतं, भाजीपाल्यासाठी गाडी पाहिजे होती शिल्पा.
पण आपला काय हप्त्यातून महिन्यातून.
मला आता हे सांगायचं पण नव्हतं, मी काय ना काय बनवा बनवी करून हे केलं असतं, पण ते कॅमेरा वगैरे आणला आज नाही तर उद्या माझा व्हिडिओ येईल गाडी आणलेला वगैरे, म्हणून मी खरं खरं बोलून टाकले.
ते काऊन आणला कॅमेरा माहिती आहे का तुला? ऐका, कॅमेरा काऊन आणला माहिती आहे का? कॅमेरा याच्यासाठी आणला का तो मनाचा जे तो हे केलंस ना, आता स्वतः निर्णय घेतलास हा म्हणून कॅमेरा आणला.
माझा मनाने डिसिजन घे, ज्याच्या नावावर गाडी असते तो माणूस निर्णय मनानेच घेईल ना ग.
मग बोल बापाच्या काय बोलले आता?
नाही मी नाही खात, तू घे बाबा सांभाळून पटकन, नाही तर मग मी येणार नाही तुमच्या त्या स्टुडिओच्या ओपनिंगला वगैरे.
मग केलं का नाही तो आता घरातली घरात ये नाही, घरातली घरात केला का नाही तो खोळंबा सगळा कामाचा आता?
नाही तुम्ही जर असं बोलतील ना मग मी नाही येणार.
मी चालले, मला काम आहे घरी.
हा?
मला माहितीच होतं, त्यासाठी मी आलते की ही किती ओरडते काय माहिती. तुझ्यासोबत मला तू दिला असतंस माझं नाव सांगून, त्याच्यामुळे मला यावं लागलं इथे.
नाही, मी कॅमेरा काऊन आणला, तिला कॅमेऱ्याचं लय लागलं तिला.
पण घरात घरात खर्चले का पैसे, का काही शॉपिंग केली, काय केली? माझी माझी गाडी होती, काही पैसे मी पण भरले होते, यांनी तर भरलेच भरले, पण होतं माझं त्याच्यामध्ये काय ना काहीतरी. पण मी असं नाही बोलून दाखवत, यांचं जास्तच होतं. पण केलंय मी सगळं काय चांगलंच केलंय. बस मला वाटतंय का मी बरोबर निर्णय घेतलाय माझ्या गाडी.
मग त्या पुढच्या गाडीचं घर नाही आलं पाहिजे मला, बस. मला काय सांगायचं नाही नंतर. हा पुढच्या हप्ते थकले आणि हे झालं आणि ते झालं. आधीच माझी तब्येत बरी नाही, मला कालपासून मला बरं नाही, आणि बाप मला बायावर बसले हे करून.
तुला माहित आहे तू आज केलं म्हणून बरं झालं, मी तुला त्यासाठी आणलं.
आता सांग तरी ना काहीतरी त्यांना.
काय सांगू मी आता त्यांना?
मी येणार नाही स्टुडिओ मध्ये, मग सांगते तुला मी. करतो तुझी तुझी ओपनिंग.
मग तुला शेवटी तू हेच केलंस ना आता.
हा जा.
म्हणजे मला तिकडनं बोलले हाय ना.
एवढं काय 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 करून पण थोडंसं काय डिसिजन घेतलं तर लगेच तुम्हाला दिसतं.
रात्रीपासून माझी तब्येत बरी नाही माझी. मला ते मला पप्पा काय बोलले तुझे, मला बोलले का तुला माहित आहे सगळं, म्हणून मी म्हणलं शिल्पा चल तिच्याकडं.
माझा मोबाईल राहिला.
हा.
तू थोडी ना घेऊ दिली असतीस. म्हणून मी माझी माझीच जाऊन घेतली.
माझा फोन दे बबली. फोन दे, माझ्या पायात चप्पल आहे.
एवढी महाग महाग पण नाही घेतली.
हा.
पण घेतली चांगली टॉप मॉडेल.
माझा फोन दे ना. ओय, तिकडे फोन आहे माझा, बबली दे.
सस्पेन्स मध्येच आहे ती गाडी, आताच नाही दाखवायची मला ती.
चला, पडशील, पाय स्लिप होईल, इथे पाणी झालं.
जा करा आपापली ओपनिंग जाऊन. ठीक आहे ग.
मग तुला तेच करायचं होतं.
हा मग पप्पा जर मला ओरडले ना तर मग मी नाही येणार.
तुला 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 तेच करायचं होतं तुला, कळलं का? हा.
तू एक काम कर, जर पप्पाला जर तू घेऊन
नाही, तुला तेच करायचं होतं, तुला ओपनिंगला नव्हतं यायचं, तुला हे करून बसली होती ना तर तुला ते तुझ्या मनात होतं ते.
तू एक काम कर, पप्पाला जर चांगलं बोलून घेऊन आली ना तर मी येईन, नाही तर मी नाही.
हा. मी कस काय, तूच बोल ना आता, काय बोलायचं तर.
नाही, मी नाही बोलत.
मी काय बोलू?
तू पहिले पप्पाला जाऊन म्हणव, जा ना जरा साईड घे ना.
जा तू सांग आता, मी कशाला बोलू?
नाही, अगं जा ना एक मिनिट पप्पाकडे जा आणि पप्पाला जरा समजावून आण.